नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहोत या जी पोलीस भरतीसाठीची तयारी करणाऱ्या ज्या मुली आहेत त्या 3 मिनिटाच्या आतल्या मुली आहेत सर्वजणी. 3 मिनिटाच्या आत म्हणजे आउट ऑफ मध्ये 2:50च्या आत सुद्धा याच्यातल्या जवळपास 20 ते 25 मुली आहेत. परंतु ह्या 2:50च्या आतल्या 20-25 मुली असताना सुद्धा त्याच्यानंतर ज्या सेकंड टायमिंग मध्ये म्हणजे 18 मार्कामध्ये येणाऱ्या ज्या मुली आहेत त्या जवळपास एक 22-23 मुली आहेत. अशा मिळून या एक 50 ते 52 मुली आहेत. आणि या 50 मुली आपल्याला शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, तुम्ही लाईव्ह पहा, म्हणजे त्यांचा टायमिंग बघत राहा की 2 मिनिट 50 सेकंद ते 3 मिनिटाच्या आतमध्ये येणाऱ्या या सर्व रणरागिणी आहेत आणि या उद्याच्या पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी त्या सज्ज आहेत. त्या जवळपास यांचं ग्राउंड 45 मार्काच्या जवळपास, कोणी 47 असेल कोणी 43 असेल, परंतु 45 मार्काच्या जवळपासचं ग्राउंड यांचं आहे. आणि ह्या मुली आपलं ग्राउंड आउट ऑफ करण्याच्या दिशेने यांची आगेकूच आहे. यांचं जर ग्राउंड आउट ऑफ झालं आणि लेखी परीक्षेमध्ये जर यांना 80 मार्क पडले तर यांचं सिलेक्शन कोणीही रोखू शकणार नाही. त्यासाठी या मुली, सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे काल रोडवर यांनी टायमिंग काढलेला आहे, कारण का ग्राउंड मध्ये थोडा ओलावा होता त्यामुळे ग्राउंडवर टाइम घेतला नव्हता. काल सोमवार होता, काल सोमवारी यांनी टायमिंग काढलेला असून देखील यांच्यामधला असणारा उत्साह, त्यांनी सांगितलं सर नाही आज आम्हाला परत ग्राउंडवर टाइम काढायचा आहे. आणि ह्या उत्साहाच्या आग्रहाखेरीज हा टायमिंग काढण्यात येत आहे. तरी आपण सर्वजण पाहत राहा हा आजचा टायमिंग त्यांचा किती येतोय ते.
ऊपर जाके जाएगा पैर को, ठीक है।
चल पंढरपूर गौऱ्या वाढ जरा, वाढ. शाबास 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 शाबास. काय तोंडे एवढ्या मागे असते का? लय झटके देईल बघ पुन्हा. नंगे वाढ जरा फास्ट. वाढ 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 जरा फास्ट वाढ. करप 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 करप. शाबास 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 शाबास. टायमिंग नंबर एक घे. कौरव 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 कौरव. चल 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 चल. 2:43, 2:45, 47, 48, 2:50, 2:51, 2:52, 2:53, 2:54, 2:55, 2:56, 2:57, 2:58, 2:59, 3 minute, 3 1, 3 2, 3 3, 3 4, 3 5.